MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
यश अकॅडमी बागणी (काकाचीवाडी) येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. ध्वजारोहण माजी सैनिक श्री जालिंदर गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सैनिक श्री कुमार काईत, श्री संजय काईत, श्री बाळासो पाटील, श्री पारिसा भाले, श्री इनायतुल्ला नायकवडी, श्री उद्य गावडे, त्याचबरोबर काकाचीवाडीच्या सरपंच सौ जयश्री जाधव, उपसरपंच श्री अझरुद्दीन म्हाबरी, बागणीच्या सरपंच सौ तृप्ती हवालदार, उपसरपंच श्री संतोष घनवट, श्री दिलीप कोळी, तंटा मुक्ती अध्यक्ष श्री तानाजी घोरपडे, माजी उपसरपंच काकाचीवाडी श्री विपुल खुडे, श्री मतीन मुलांनी, महावितरण अभियंता श्री आनंदा सावंत, श्री श्यामराव सुर्वे, शिक्षक प्रा भूषण भासर, प्रा मनीषा शेळके, प्रा जयश्री भासर, प्रा सुशांत पाटील, प्रा सोमनाथ पाटील व सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.